आज आपण बारामोटेची विहीर जी लिंब या गावात आहे, तर त्या गावामध्ये आलेलो आहोत आणि आज आपण ही बारामोटेची विहीर संपूर्ण पाहणार आहोत. त्याचं काय वैशिष्ट्य आहे ते देखील आजच्या या व्हिडिओमध्ये आपण संपूर्णपणे जाणून घेणार आहोत. चला तर पाहूयात ही बारामोटेची विहीर. ही विहीर satara शहरापासून अवघ्या 13 किलोमीटर अंतरावर असून pune बँगलोर राष्ट्रीय महामार्गानजीक लिंब या गावाच्या जवळ असणाऱ्या शेरी या वस्तीलगत आहे. येथे येण्यासाठी राष्ट्रीय महामार्गावरील लिंब फाटा किंवा नागेवाडी फाटा येथून जाणे सोयीस्कर आहे. उत्तर बाजूच्या पायरी मार्गाने विहिरीत प्रवेश करता येतो. येथील भिंतीवर राजचिन्हे कोरलेली आहेत. विहिरीच्या मध्यभागी असणाऱ्या मोकळ्या जागेत प्रवेश केल्यास दोन्ही बाजूला पाणी आणि समोर महाल दिसतो. या विहिरीची रचना येथे असणाऱ्या 300 आंब्यांच्या झाडांना पाणी देणे आणि गावातील रहिवाशांना पिण्याच्या पाण्याची सोय करणे यासाठी झाली. येथे वळून उत्तरेच्या भिंतीवर पाहिल्यास दोन वाघांची शिल्पे नजरेस पडतात. ही शिल्पे येथे असण्याचे प्रयोजन म्हणजे shahu छत्रपतींच्या काळात दक्षिण प्रांत विजयानंतर आता पुढचे उद्दिष्ट हे दिल्लीची पातशाही जिंकण्याचे असल्याचे ते प्रतीक आहे.
या विहिरीच्या मध्यभागी असणाऱ्या महालाच्या वरील बाजूस तख्ताची रचना केली असून या ठिकाणी बसण्यासाठीची सोय केल्याचे दिसून येते. इथे बसून संपूर्ण परिसरावर देखरेख ठेवता येते. विहिरीचा आकार अष्टकोनी असून एखाद्या शिवलिंगासारखी ही vihir दिसते. विहिरीच्या प्रत्येक कोनावर एखादं शिल्प अत्यंत सुंदररित्या कोरल्याचे दिसून येते. यामध्ये एक वाघ आपल्या पायांमध्ये हत्तींना धरून असल्याचे दिसते. यालाही एक अर्थ आहे. वाघ म्हणजे मराठेशाही आणि हत्ती म्हणजे दक्षिणेतील विविध सत्ता. मराठ्यांनी अख्खा दक्षिण प्रांत काबीज केला असल्याचा हा दाखला हे शिल्प देत असल्याचे दाखवले आहे. या विहिरीचा itihas बघायचं म्हटलं तर 1719 ते 1724 या काळामध्ये या विहिरीचं बांधकाम झालं. ते श्रीमंत विरोबाई भोसले यांच्या काळामध्ये झालं, त्यांनी केलं. आणि छत्रपती shahumaharaj हे या ठिकाणी येऊन राहत असत, या ठिकाणी येण्याचा आणि राहण्याचा आस्वाद घेत असत. या ठिकाणी महाल आहे, त्यासोबत ही जी vihir आहे ती 50 फूट तिचा व्यास आहे आणि 110 फूट खोल आहे. विहिरीमध्ये एक सुंदर महाल असून हा महाल येथे येणाऱ्या राजपरिवारासाठी बांधण्यात आला होता. येथे सदा सर्व काळ थंडगार वातावरण राहत असे. याच महालात सुंदर शिल्पे कोरलेली आहेत. यामध्ये घोड्यावर बसलेले शिवछत्रपती यांचे शिल्प विलक्षण सुंदर आहे.
दक्षिण दिशेला मुख्य vihir असून तिचा व्यास 50 फूट असून खोली 110 फूट आहे. या विहिरीचे पाणी मराठीशाहीच्या काळात 12 मोटा लावून काढले जात असे. त्यासाठी या विहिरीच्या बाजूला मोटा बसवण्याची सोय केलेली आहे. येथे त्या मोटा ओढण्यासाठी बैल वापरले जात असत. त्यांना चालण्यासाठी पुरेशी मोकळी जागा सर्व बाजूनी असल्याचे दिसून येते. या मोटेचे पाणी शेत शिवारापर्यंत जाण्यासाठी पाटाची रचनाही केलेली आढळते.
अशी ही बारामोटेची विहीर होती. तुम्हाला नक्की ही विहीर आवडली असेल तर हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटूयात असाच एखादा नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय shivray, जय शंभूराजे.